अडको न्यू नांदेड CM 24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. महाराष्ट्र दिनानिमित्त क्षेत्रीय कार्यालय सिडको येथे ध्वजारोहण संपन्न. सिडको नवीन नांदेड भागातील क्षेत्रीय कार्यालय येथे 1 मे 2024 महाराष्ट्र दिनानिमित्त सकाळी ठीक 6 वाजून 45 मिनिटांनी क्षेत्रीय अधिकारी श्री संभाजी माधवराव काष्टेवाड यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी कार्यालय अधीक्षक श्री विलास गजभारे, पर्यवेक्षक प्रभू गिराम, दीपक पाटील, वसुली लिपिक मारुती सारंग, मालू येनफळे, प्रकाश दर्शने, संजय ढेंगळे, संदीप धोंगडे तसेच आरोग्य कर्मचारी सुरेश आरगुलवार, शीला सोनकांबळे, सेवंताबाई, पुष्पाताई, शीलाताई दिवेकर सर, कविता पेंढारकर सह ज्येष्ठ नागरिक प्राध्यापक अशोक मोरे, प्राध्यापक मुकुंद बोकारे, विजयाताई घोडकासे, प्राध्यापक डॉक्टर करुणा जमदाडे सह पत्रकार बांधव व इतर नागरिक उपस्थित होते. यावेळी सिडको क्षेत्रीय कार्यालय अधिकारी संभाजी माधवराव काष्टेवाड यांनी दिलेल्या शुभेच्छा.
मी संभाजी माधवराव काष्टेवाड, क्षेत्रीय अधिकारी, नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका, नांदेड सिडको. महाराष्ट्र स्थापना दिनाच्या, महाराष्ट्र 64व्या स्थापना दिनाच्या सर्व नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच कामगार दिवसाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.